नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams, त्याचप्रमाणे इंस्टाग्राम चॅनल अभि तो चिले. तर आजची व्हिडिओ आपण खास घेऊन आलो आहोत. ह्या झाडावरती जी वेल पसरलेली बघत आहात तुम्ही, ती आहे काळी मिरीची वेल. त्याचप्रमाणे आज दुसरं वेलवर्गीय आपण कुठलं पीक घेऊ शकतो झाडांवरती व्हर्टिकल फार्मिंगच्या हिशोबाने, ते आज आपण जाणून घेणार आहोत. जसं तुम्हाला आधीच सांगितलं की आपण ही जी काय वेल बघत आहात त्याच्या मागे बघा इथे लंगूर जे लागले ते आहेत काळी मिरीचे लंगूर, जे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तयार होणार आहेत हार्वेस्टिंगसाठी. सो अशा प्रकारे आपण कुठल्याही आपल्या बागेमध्ये आंब्याच्या झाडावरती, शेवग्याच्या झाडावरती, फणसाच्या झाडावरती, अगदी ऐन साग किंजळ रानटी झाडं जी पूर्वीच्या काळात आपल्या आजी आजोबांनी लावली आहेत त्या झाडांवरती देखील आपण याचं उत्पन्न घेऊन काळं सोनं मानलेलं म्हणजे काळी मिरी, ह्याचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता. लो मेंटेनन्समध्ये अति पीक देणारी म्हणजे काळी मिरी. आजची व्हिडिओ आपण फक्त काळी मिरीच्या संदर्भात नाही सांगायचा विचार केलेला आहे, तर आपण काळी मिरी जशी वेलवर्गीय आपण झाडावरती सोडू शकतो त्याचप्रमाणे दुसरं कुठलं वेलवर्गीय पीक आहे जे आपण घेऊ शकतो त्याबद्दल आहे. दुसऱ्या झाडाकडे जातो आणि तुम्हाला त्याचं महत्त्व सांगतो आणि ती ओळखता येते का तुम्ही पहिली बघा नक्की वेल कसली आहे. बरं, तर आता आपण दुसऱ्या झाडाकडे आलेलो आहोत. आधी या वेलीला बारकाईने नीट बघून घ्या, ओळखता येते का पान बघा. ओके, तर मी आता तुम्हाला सांगतो हे पान कुठलं आहे. आपण हे जे काही या झाडावरती वेलवर्गीय सोडलेलं व्हेरायटी आहे ती आहे म्हणजे खाऊच्या पानाची. त्यामध्ये देखील आपलं हे जे पान आहे ते तुम्हाला जरासं बरंचसं पसरलेलं दिसतंय, त्याचं वीट जी आहे ती जास्त आहे. आणि अशा प्रकारे बघा या पानाची हाईट वगैरे पण भरपूर आहे. ही जून झालेली पानं आहेत, ही आपण आता वापरणार नाही आहोत. पण ह्या पानाला म्हणतात कलकत्ता पान. कलकत्ता व्हेरायटीचं हे पान आहे, फार तिखट असतं पण तेवढंच त्याच्यानंतर गोडवा वाढतो जेव्हा आपण त्याला चघळतो चघळतो चघळतो. त्याचप्रमाणे आज ह्या पानाबद्दल आपण थोडक्यात ही व्हिडिओ बनवली आहे, ज्यामध्ये हे सांगायचा आपण प्रयत्न केला आहे की आपण व्हर्टिकल फार्मिंगमध्ये जसं तुम्हाला सांगितलं आपण काळी मिरीची लागवड केलेली आहे. त्या काळी मिरीच्या लागवडीपासून आपण भरघोस उत्पन्न नक्कीच घेऊ शकतो. पण एक पॉईंटला असं वाटतं की आपण काळी मिरीसोबत काहीतरी अजून काही जोडधंद्यासाठी किंवा जोड पिकासाठी काही घेऊ शकतो का, तर ते म्हणजे 12 महिने देणारं पीक म्हणजे खाऊचं वेल. खाऊचं पान सगळ्यांना लागतं. आमच्याकडे इथे जवळपास मुंबई मार्केट नसल्या कारणामुळे खेडला आपण हे कलकत्ता पान विकू शकत नाही आहोत सगळीकडे. पण ह्या पानाची लागवड करून आपण असं सोडायचं का, तर नाही. माझ्या आईने ह्याच्यापासून एक बाय प्रॉडक्ट बनवलेला आहे, त्याबद्दल आपण आजची ही व्हिडिओ बनवली आहे. या वेलीबद्दल जर थोडक्यात सांगायला गेलो तर एक वीतभर अशा साईजचा आईनी एक रोप आणलं होतं. त्या एका रोपापासून आपण आज 2 झाडांवरती रोपं तयार करून पूर्णपैकी ती वेल सोडलेली आहे आणि त्याच वेलींपासून आपण इतर रोपं बनवतो जेणेकरून ती विक्रीसाठी उपलब्ध होतात. आजच्या या कलकत्ता पानाबद्दल जर आपण बोलायला गेलो तर ह्या पानाला खूप डिमांड आहे, पण ती आपल्याकडे लोकल नसल्या कारणामुळे आपल्या त्या पानाचा आपण बाय प्रोडक्ट काय बनवत आहोत तर ते म्हणजे आपण मुखवास बनवतो. मुखवास कसा दिसतो तर ही व्हिडिओ आता आपण पुढे मर्ज करून दाखवणार आहोत. घरी आपण मुखवास बनवलेला आहे. या वेलीवरून जे काही आपण पान काढू ते 2 ते 3 दिवस राहील, त्याच्यानंतर ते हळूहळू कुजणार.
याच प्रोसेसला आपण वर्षभर एक्सटेंड करण्यासाठी जे बाय प्रोडक्ट बनवलं आहे ते म्हणजे मुखवास. कलकत्ता पानापासून बनवलेला मुखवास, तो आपण माउथ फ्रेशनर म्हणून नो डाऊट आपण वापरतोच. त्याचप्रमाणे डायजेस्टिव्ह सिस्टम आपली इम्प्रूव्ह होण्यासाठी ह्या कलकत्ता पानाचं खूप इम्पॉर्टन्स आहे. हे बाय प्रोडक्ट कसं बनवलं आहे ते आपण जाणून घेऊया. बरं, तर आपण आता घरी आलो आहोत आणि हे जे मुखवास मी तुम्हाला सांगितलं मगाशी, कलकत्ता पानापासून आपण हा मुखवास तयार करतो. तंबाखू आणि सुपारी विरहित हा मुखवास आपण तयार करतो. म्हणजे कोणीही लहान मुलगा किंवा अगदी वयस्कर माणसं देखील या मुखवासाला अगदी आरामात खाऊ शकतात. कुठलेही त्याचे साईड इफेक्ट्स नाही आहेत. उलट डायजेस्टिव्ह सिस्टम इम्प्रूव्ह होण्यासाठी हा मुखवास आपण नक्कीच खावा. त्याचप्रमाणे एक एक रुपयाची कुठेतरी बोगस पाकिट आपण मुखवास म्हणून खातो, त्या व्यतिरिक्त जर चांगलं योग्य ऑर्गॅनिक फ्रेश कलकत्ता पानापासून जर तुम्हाला मुखवास खायचा असेल तर आमच्या या प्रोडक्टला नक्कीच ऑर्डर करून तुम्ही चाखू शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. जर हे पाकिट तुम्हाला देखील पाहिजे असेल, तुम्हाला हा मुखवास चाखून बघायचा असेल आणि तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम अजून इम्प्रूव्ह करायची असेल तर ह्या पानाची जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 9757018855. ओके. त्याचप्रमाणे या प्रोडक्टचं किंमत आपण या व्हिडिओमध्ये आत्ताच सांगत आहोत. 50-50 ग्रॅमची आई पाकिटं बनवून ठेवते, त्याची किंमत आपण 40 रुपये लावलेलं आहे. पाकिट 40 रुपयाचं पाकिट, 50 ग्रॅम असं हे पाकिट आपण मुखवासाचं विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे आपल्या ग्राहकांसाठी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये आपण इतर असे बाय प्रोडक्ट्स काय काय बनवलेत. आमची आई असे वारंवार नवीन नवीन एक्सपेरिमेंट्स करत असते आणि जे काही आम्हाला सक्सेसफुल वाटतं ते तुमच्यापर्यंत आम्ही विक्रीसाठी उपलब्ध करतो. आजपर्यंत आपण बाय प्रोडक्ट्स बनवलेलेतली थोडीशी तुम्हाला एक हिंट देतो. कैरीपासून आपण लोणचं बनवतो, पन्हं बनवतो. त्याचप्रमाणे पिकलेल्या आंब्यापासून आपण आंबा पोळी बनवतो. काजूच्या वरच्या बोंडापासून आपण बोंडाची एक वेगळी कँडी बनवतो. त्याचप्रमाणे आता जसं तुम्ही बघितलात, काळी मिरीचं आपण उत्पन्न तर घेतोच, त्याच्यापासून आपण सुकी काळी मिरी घेतो आणि दुसरीकडे ह्या वेलवर्गीयापासून आपण मुखवास तयार करतो. सो असे बरेचसे मुख्य आपण पिकं घ्यायचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये आपल्याला शेतकरी म्हणून मी जसं सांगितलं आहे, सस्टेनेबल फार्मिंग तेव्हाच होऊ शकते जेव्हा आपण मल्टिपल क्रॉप्स, मल्टिपल फार्मिंगवरती विचार करू, त्याच्यावरती काम करू, तरच आपण एक 12 महिने शेतकरी बनू शकतो. कारण का पावसाळ्यात आपण बरंचसं बघतो की आपली गती मंदावते, कारण का आपली पिकं फार कमी असतात. म्हणजे भात पिकं सोडल्यानंतर जी कोण करत असतील तीच, त्यांच्याशिवाय ती लोकं काही वेगळी पिकं घेऊ शकत नाहीत. मग त्यावेळीच आपल्याला असे बाय प्रोडक्ट्स करून बरंच इन्कम जनरेट होऊ शकतं. आजचा व्हिडिओ इथेच थांबू. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. Thank you.